आहे माझ्या आईची महाकाली महासरस्वती परम पहिल्यातून परमदेव महाराजा.
होय देवा महाराजा.
वतन तुझी वाणी तुझी गावचा रावचा ठाव तुझा अठरा अधिकार तुझे.
होय देवा महाराजा.
होय कसं फनसोपकर हालेकर दिंडेकर दांडेकर भालेकर जुवेकर सावंत सालवी मिथून सावंत सालवी निकम दलवी तालके फालके यादव जाधव पावली जाकर सगळे मिळून त्या दरबार हजर झालेत महाराजा.
निकम. होय देवा महाराजा.
सगळ्यांचा व्यवस्थित सांभाळ कर महाराजा.
होय देवा महाराजा.
कोण ढोपरा कोपरा आरमारला असेल
कोणाला वाटायची भावना असेल
सगळ्यांना आडव्याचं सरळ कर महाराजा.
होय देवा महाराजा.
या चांगल्या कार्यक्रमात जा कोण अडकटी आणेल त्याच्या दात त्याच्या घशात त्या चांगला त्याच्या गळ्यात घाल महाराजा.
होय देवा महाराजा.
आणि ह्या वर्षापासून मारल्या वर्षापर्यंत सगळ्यांचा सवाल कर महाराजा.
होय देवा महाराजा.
होय देवा महाराजा होय देवा.
होय होय बोलवून घेईल तुला तिकडं काय मिळाला हा जा बा सगळ्यांना गोळा कर तवसर मी आता ह्या लागेन.
तात्या पोरा मिळाली तर बघतो.
बघितलंस? अरे गावकार म्हटल्यावर मला हा सगळं बघूया
वा वा तात्या काय काय मॅनेज करतात.
अरे मग काय आता तुला दाखवतो आमच्या कोकणातलं होय भौरंगी naman.
बहुरंगी नम
हा आमच्याकडे आम्ही शिमग्या स्थानावर naman करतो.
अरे वा.
वय आमचा जयराम मृदुंगाला बोन लावतो मृदुंगाला बोन लावतो आणि त्याच्यातनं नाद काढतो ना कसा बेदम बेदम नम बे बे बेदम नम बेदम बेदम नम बे बे बेदम नम बेदम बेदम बे बेदम दम बे बेदम दम बे बेदम.
हा हा. कसा?
अरे बा का अडकलास की काय हा?
वा वा तात्या काय तुमचा नाद तुमचा नाद इथून जातो इथपर्यंत येतो
हं. हं. तिथंच ठेवा खाली येऊ देऊ नका बोलू शकतो आणि.
येस.